नमस्कार, देश माझामध्ये आपले स्वागत आहे. तब्बल एक्केचाळीस वर्षांनी दहावीच्या मित्रांची शाळेत भेट. बार्शी टेक्निकल हायस्कूलमध्ये एकोणीसशे त्र्याऐंशीच्या दहावीच्या बॅचचा स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला होता. तब्बल एक्केचाळीस वर्षानंतर हे सर्व माजी विद्यार्थी प्रशालेमध्ये एकत्र आले होते. आपण जेथे शिकलो व ज्या गुरुजनांनी आपल्याला शिकविले त्यांना भेटून सर्वजण आनंदी झाले होते. यावेळी श्रीधर कांबळे, प्राध्यापक Gele, B K Bhosale, Honrao sir, Vikram Takle sir, Barkul sir इत्यादी उपस्थित होते. देश माझासाठी मी वैशाली जानराव.
बार्शी टेक्निकल हायस्कूल बार्शी येथे तब्बल एक्केचाळीस वर्षानंतर एकोणीसशे त्र्याऐंशीची बॅच शाळेला भेट देण्याकरिता आणि त्यांच्या सर्व वर्गमित्रांचा स्नेहमेळावा या ठिकाणी आयोजित केला होता. त्याबद्दल आमचे ज्येष्ठ सहकारी मित्र कांबळे सर काय म्हणतायत ते ऐकूया.
अ, आज आमच्या बार्शी टेक्निकल हायस्कूलच्या प्रांगणामध्ये एकोणीसशे त्र्याऐंशीच्या एस एस सी बॅचचे आमचे सगळे मित्र तब्बल एक्केचाळीस वर्षानंतर आम्ही शाळेच्या प्रांगणामध्ये आलो होतो आणि जवळजवळ एकोणीस एकोणीसशे त्र्याऐंशीच्या नंतर दहावी पास झाल्यानंतर सगळे अ, प्रत्येकाची बदललेली रूपं, प्रत्येकजण विद्यार्थ्याच्या नंतर कोणी ऑफिसर झालेला आहे, कोणी शिक्षक झालं आहे, कोणी प्राध्यापक झालं आहे, कोणी उद्योगपती झालं आहे आणि वेगवेगळ्या क्षेत्रात आपापल्या ठिकाणी सगळेजण काम करतायत. आज या ठिकाणी येत असताना आमच्या सगळ्या मित्रांच्या भावना अत्यंत उचंबळून आल्या होत्या, गुरुजनांच्या भेटी झाल्या आणि हे सगळं करत असताना शाळेच्या बद्दलची एक ओढ प्रत्येकाच्या मनामध्ये होती आणि त्यामुळेच आम्ही सगळेजण या प्रांगणामध्ये येऊ शकलो. निश्चितपणानं आम्हाला आनंद आहे आणि प्रत्येकजण आपापल्या क्षेत्रामध्ये जबाबदारी पार पाडत असताना शाळेच्या हितासाठी सुद्धा आमच्यावरती भविष्य काळामध्ये अ, ज्या काही अ, इथल्या योजना असतील त्याच्या पाठीशी अ, उभा राहणं, त्यांना अ, खंबीर अशी साथ देणं यासाठी पण आम्ही प्रयत्न करणार आहोत. या शाळेचे मुख्याध्यापक अ, श्री टकले सर यांनी कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आज भूषवलं. त्याचबरोबर गुरुवर्य बी के भोसले सर आणि गुरुवर्य होनराव सर अ, यांनी या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग नोंदवला. या शाळेचे एक उत्साही शिक्षक श्री बारकुल सर यांनी या कामकाजाच्या नियोजनामध्ये आम्हाला मदत केली आहे. आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद सर.